सुखसागरमध्ये लागलेल्या आगीने विविध प्रश्नांवर टाकली प्रखर नजर.
यामध्ये जीवितहानी काही झालेली नाही, परंतु त्या ज्या रूममध्ये आग लागली त्याचं टोटल नुकसान झालेलं आहे. काहीच राहिलं नाही म्हणजे त्या ह्याच्यामध्ये. प्रशासनाने चांगले केले, आपल्याला सपोर्ट केला, पण थोडंसं लेट झाल्यामुळं जळून गेले.
जळून
काही म्हणजे काहीच राहिलं नाही त्या, म्हणजे पूर्ण खाक झालेलं आहे आगीमध्ये, पूर्ण खाक झालेलं आहे. त्यामध्ये आगीचं तसं अजून काही कारण स्पष्ट झालेलं नाही.
आग कशामुळे लागली, काय कारण?
पोलीस यंत्रणा आले होते, बाकीचे फायर ब्रिगेड वगैरे आले आले होते, त्यांनी ते संपूर्ण चेक केले. आता ते समजून आपल्याला कशाने आग लागली, परंतु आगीमध्ये नुकसान बरेच झालेलं आहे, काहीच राहिलं नाही. तर रूममध्ये बोललं तर काहीच नाही राहिलं.
हे सिस्टम साहेब जीव गेल्याच्या नंतर कामाला उपयोगी येतात असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. सिडकोनी इथं कोणतीही सुविधा पूर्ण पुरवलेली नाही. सिडकोनी आमच्या सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या नागरिकांवरती सुरू पूर्वाती पूर्वीपासूनच अन्याय केलेला आहे. इथे ना रस्ता ना पाणी, आंघोळीला पाणी आहे तर ते आग लागली, विजायला कसं पाणी येणार?
आग लागल्यानंतर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण, नेमकं काय बोलतायत पाहूया.
आणि सिस्टम त्यांनी पाईपलाईन केलेली आहेत, त्यांनी पाईपलाईन लावलेली आहे, तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे. आणि ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तुम्ही, आम्ही त्या कंपनीला धारेवर धरणार साहेब. आणि जर आमच्या माणसाला अन्याय जर न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन इथं पुकारणार म्हणजे पुकारणारच. याच्यातली पक्षपात कोणताच नाही. रहिवाशांच्या सर्वांच्या साक्षीने आम्ही मोठं सिडकोवरती आंदोलन घेऊन जाणार. आज जर काही जीवितहानी झाली असती याची जबाबदारी कोणाची? सर्वांनी हातावरती गेली असते, आला मेला गेला.
प्रशासनाने वेळीच हजेरी लावता या ठिकाणी आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी यश मिळालंय. तरी देखील नागरिकांच्या मनात एवढी प्रश्नचिन्ह का? नागरिकांनी दाखवल्या सिडको प्रशासनाच्या विविध चुका.
शिर्के कंपनीने ज्या अर्थी तुम्ही बिल्डिंग बांधली, फायरची पाईपलाईन वरती गेली, इथे अधिकारी कोण आहेत शिर्केचे जे सांभाळणारे अधिकारी आहेत ते नाही, त्यांच्याकडे फायरवाल्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाहीत. मी तर शिर्के आणि सिडको या दोन्ही कंपन्यांना जबाबदार धरणारा व्यक्ती नाही, ते सर्वांच्या व्यक् यांच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, याला सर्वस्व जबाबदार सिडको आणि शिर्के आहे.
पण सर
कारण की तुमच्याकडे
एक या ठिकाणी पाहायला गेलं तर घटनास्थळी जी वस्तुस्थिती होती, आग लागल्यानंतर प्रथमतः दोन पनवेल महानगरपालिकेचा आणि एक सिडको प्रशासनाची अग्निशामक दलाकडून गाड्या पाठवण्यात आल्या. ज्या अर्थी या गाड्या येत होत्या त्या अर्थी कुठेतरी प्रोटोकॉलमध्ये यांना माहिती मिळाली होती. म्हणजे तुम्ही जे म्हणताय की या गृहसंकुलमध्ये लागलेल्या आगीनंतर सिडकोला इथे यायला वेळ झाला, त्यांच्यावर ब्लेम करताय, यामध्ये कुठेतरी तारतम्य जुळत नाही.
मान्यच आहे साहेब, इथं पिण्याचं पाणी नाही तर सिडकोवरती ब्लेम करावंच लागेल. वरती एवढी मोठी आग लागली, पाणी कुठून जाणार? बरं जाणार तर जाणार, तुमचे अधिकारी कोण आहेत? शिर्के कंपनीला कॉन्ट्रॅक्ट आपण दिलेला आहे, बरोबर? फायरची ते तुम्ही सबस्टेशन बसवलेले आहेत, पण वरती पाणी चढत नाही, बरोबर?
या सर्व प्रकारावर तुम्हाला काय वाटतं? Maharashtra News छत्तीसच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
परंतु एवढं आहे की आल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचं कामकाज चांगल्यापणाने निभावलेलं आहे, पूर्णत्वाने निभावलेलं आहे. पोलीस कर्मचारी पण संपूर्ण होते, अगदी त्यांचे पी I Bhagat साहेबांपासून पी एस I Nagare साहेब हे सर्व उपस्थित होते. इथे पूर्ण कंट्रोलमध्ये येईपर्यंत उपस्थित होते. ते एक चांगल्या प्रकारे ते काम म्हणता येईल आपल्याला त्याचं. आणि त्याच्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः आणि माझ्या आपल्या सोसायटीमधील काही रहिवासी होते, अडकले नाही, रहिवासी जे होते त्यांनी सुद्धा जे इथं सूर्यवंशी म्हणून शिर्केचे, त्यांनी दोन सिलेंडर बाहेर काढले, ते पण एक चांगलं काम केलं त्यांनी.
हां, ते अडकले होते. अच्छा. नमस्कार, मी Sunil Gadare, Raigad Times Maharashtra news छत्तीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. तळोजा नोडमधील ग्रहसंकुल सोसायटी, स्वप्नसागर असणाऱ्या, सुखसागर असणाऱ्या या ग्रहसंकुल सोसायटीमध्ये E W S society E पाच या सोसायटीमध्ये एक हजार तीन या गृहामध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर दुपारच्या सत्रामध्ये आग लागली होती. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण तयार होतं. आता मात्र प्रशासन आणि अग्निशामक दलाला या ठिकाणी या आगीवर नियंत्रण मिळवताना विजय झालेला आहे. त्यांना कुठेतरी नियंत्रण मिळवता आलेलं आहे. पण या ठिकाणी नागरिकांच्या मनात आणि या ठिकाणी भावना घाबरलेल्या आहेत का काय, नेमकं प्रशासन कितपत कार्यरत आहे, अशा अनेक प्रश्नांवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत सोसायटीतील काही पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्याकडे येतो. सर्वप्रथम तुम्ही इथे या सोसायटीमध्ये राहता का?
हो हो.
का तुमचं नाव काय आणि तुम्ही या सोसायटीमध्ये या ज्या सरकारी गृहसंकुल सोसायट्या बांधलेल्या आहेत त्यामध्ये बॉडीवर आहात का मेन?
माझं नाव अशोक धोंडीबा शेडगे आणि मी या सोसायटीचा मुख्य प्रवर्तक आहे.
हां हां. सर, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर आज या ठिकाणी आग लागली, पोलीस प्रशासन, अग्निशामक दल आणि या वेगवेगळे जे काही प्रशासन असतील त्यांनी वेळीच या ठिकाणी हजेरी लावून का या ठिकाणी आगीवर नियंत्रण आणलं आहे, यामध्ये कोणती जीवितहानी झाली का, थोडीशी काही माहिती द्याल?
नाही, यामध्ये जीवितहानी काही झालेलं नाही, परंतु त्या ज्या रूममध्ये आग लागली त्याचं टोटल नुकसान झालेलं आहे. काहीच राहिलं नाही म्हणजे त्या ह्याच्यामध्ये. प्रशासनाने चांगले केले, आपल्याला सपोर्ट केला, पण थोडंसं लेट झाल्यामुळं जळून गेले काही, म्हणजे काहीच राहिलं नाही त्यामध्ये, पूर्ण खाक झालेलं आहे आगीमध्ये, पूर्ण खाक झालेलं आहे त्यामध्ये.
हम्म, जळून गेलं. अगदी. आग कशामुळे लागली, काय कारण सर?
आगीचं तसं अजून काही कारण स्पष्ट झालेलं नाही.
हम्म
पोलीस यंत्रणा आले होते, बाकीचे फायर ब्रिगेड वगैरे आले आले होते, त्यांनी ते संपूर्ण चेक केले. आता ते समजून आपल्याला कशी आग लागली, परंतु आगीमध्ये नुकसान बरेच झालेले आहे, काहीच राहिलं नाही त्या रूममध्ये, बोललं तर काहीच नाही राहिलं, असा विषय आहे.
हम्म हम्म अगदी. हम्म हम्म सर, एकीकडे पाहायला गेलं तर तुम्ही देखील या ठिकाणी उपस्थित होता. काय वाटतं तुम्हाला या नवीन गृहसंकुल सोसायट्यामध्ये अशा आकस्मिक घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी ज्या सुविधा दिलेल्या आहेत त्या सुविधा कार्यरत आहेत का? ज्या पद्धतीने अशी घटना घडली त्या घटनेकडे पाहता या ठिकाणी अग्निशामक दलाला ज्या पद्धतीने यश मिळालं, या सगळ्या सुविधा ॲक्टिव्ह आहेत का, तुम्हाला काय वाटतं?
अ, सर्वप्रथम ते गंभीर स्वरूपाची आग आपल्या इथं लागली गेली. अ, तर आपल्या बिल्डिंगमध्ये फायर सिस्टीम आहे आणि आपण ते पाहिलं नाही, परंतु विचारणा केली असता ते ज्या बिल्डिंगचे कर्मचारी आहेत त्यांनी सांगितलं की फायर सिस्टीम ऑन होती, पण ती याची क्षमता तेवढी नसेल कदाचित, त्यामुळे ती आग काही विझली गेली नाही आणि पूर्णतः ती आग संपूर्ण घरामध्ये पसरली.
हम्म. तुम्ही सुरुवातीपासून होते का?
अ, आग लागल्यानंतर ज्यावेळेस इथं बिल्डिंगच्या काही व्हॉट्सअप ग्रुपद्वारे मला कळाल्यानंतर मी प- त्यानंतर पाच ते दहा मिनिटात तिथे पोचलो, परंतु तत्पूर्वी सगळीकडे म्हणजे चालू होतं की फायर ब्रिगेड वगैरे बोलवणं.
हम्म, हम्म. हम्म.
सध्या या एरियामध्ये फायर ब्रिगेड या इथे तळोजामध्ये जवळपास नाही आहे, हे एक अडचणीची बाब आहे, कारण जी फायर ब्रिगेड इथे आली त्याला बराच एक वेळ गेला कालावधी.
हम्म. हम्म, हम्म.
सध्या तळोजा एम I D सीमधली fire brigade का कारणाने अजून पोचली नाही अद्याप माहीत नाही, परंतु एक फायर ब्रिगेड इथून आली, सिडकोची फायर ब्रिगेडवाली एक गाडी आली आणि दोन गाड्या कळंबोलीमधून त्या आपण महान पनवेल महानगरपालिका कळंबोलीमधून दोन गाड्या इथं पोचल्या.
हम्म. आणि दोन पनवेल महानगर. हम्म.
परंतु एवढं आहे की आल्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी त्यांचं कामकाज चांगल्यापणाने निभावलेलं आहे, पूर्णत्वाने निभावलेलं आहे. पोलीस कर्मचारी पण समोर होते, अगदी त्यांचे पी I Bhagat साहेबांपासून पी एस I Nagare साहेब हे सर्व उपस्थित होते इथे, पूर्ण कंट्रोलमध्ये येईपर्यंत उपस्थित होते. ते एक चांगल्या प्रकारे ते काम म्हणता येईल आपल्याला त्याचं. आणि त्याच्यासोबतच महत्त्वाचं म्हणजे मी स्वतः आणि माझ्या आपल्या सोसायटीमधील काही रहिवासी होते, अडकले नाही, रहिवासी जे होते त्यांनीसुद्धा जे इथं सूर्यवंशी आहेत म्हणून शिर्केचे, त्यांनी दोन सिलेंडर बाहेर काढले, ते पण एक चांगलं काम केलं त्यांनी.
नक्कीच. हां, ते अडकले होते. अच्छा, सुरुवातीलाच.
हो हो. आणि एक माने म्हणून आणि गजदाने ते असे दोन व्यक्ती होते, ते आमच्यासोबत वरती होते सुरुवातीपासून अग्निशामक दलाला मदत केली, हे पण एक महत्त्वाचं सांगता येईल त्यामध्ये.
हम्म, हम्म. अगदी अगदी अगदी.
आणि आधी पण एक रेस्क्यू झाला, तिथे वरती अडकले होते ते, त्यानंतर आग चालू असताना पुन्हा त्यांच्या समोरच्या रूममध्ये त्याचासुद्धा एक रेस्क्यू करण्यात आला, ते सुद्धा मी स्वतःच त्यांना खाली घेऊन आलो त्यामध्ये.
हां. अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अ, तुम्ही सर कोण बोलणार आहे यापैकी?
मी बोलतोय की
सर काय सांगाल, या ठिकाणी महिला आणि पुरुष वर्ग देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. गृहसंकुल सोसायटी सर्वसामान्यासाठी का तयार केलेली आहे, अशी घटना घडल्यानंतर या ठिकाणी भीतीचं वातावरण तयार झालं आहे, काय भावना?
साहेब, आमच्या मित्रांनी सांगितल्याच्या नंतर असं मला कळते की जवळजवळ आमचे शहर प्रमुख यांनी सांगितले की इथे आग पाच वाजून वीस मिनिटांनी लागली असं त्यांना कळालं आहे, बरोबर.
तो मोबाईल.
तर मी पण इथं बाजूलाच होतो की माझ्या बघण्याच्या दृष्टिकोनामध्ये असं आलं आहे की आग लागली, खूप भयंकर आग होती, पण दुर्दैवाने ते जीवितहानी झालेली नाही. आणि ज्या कोणाच्या घराला आग लागली त्या व्यक्तीच्या घरामध्ये एक अंगावरती कपडाहीसुद्धा राहिलेला नाही. पण मला असं कळते, आम्ही फायरला माहिती दिलेली आहे, सिनियर अधिकारी आहेत फायरचे माने साहेब, त्यांना कॉन्टॅक्ट केला, त्याच्यानंतर पोलिसांना कॉन्टॅक्ट केला. माने साहेबांनी त्वरित दोन तीन गाड्यांची अरेंजमेंट करून दिलेली आहेत. स्वतः मी कॉल केलेत, माने साहेबांनी आम्हाला इथे व्हिडिओ कॉलिंगवरती मी गाड्या पण त्यांना दाखवल्यात फायरच्या अधिकाऱ्यांना. सिडकोची गाडी आपल्याकडे आली पण लेट आली. दुर्दैवाने ही घटना अशी या सिडकोच्या बिल्डिंगमध्ये घडायला नाही पाहिजे. इथं अपुऱ्या सुविधा, इथं कोणत्याही सिडकोनी सुविधा केलेल्या नाही. आणि
कोणकोणत्या सुविधा सर तुम्हाला वाटतं या ठिकाणी महत्त्वाचा मुद्दा, कोणकोणत्या सुविधा अपुऱ्या पडल्यात तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली इथे साहेब सिडकोनी फायरची सुविधा केलेली बिलकुलच नाही आहेत. जसे सिडको ही बिल्डिंग बांधलेली आहे शिर्के कंपनीने, मला तर असं वाटते की शिर्के कंपनीने ज्या अर्थी तुम्ही बिल्डिंग बांधली, फायरची पाईपलाईन वरती गेली, इथे अधिकारी कोण आहेत शिर्केचे जे सांभाळणारे अधिकारी आहेत ते नाहीत, त्यांच्याकडे फायरवाल्यांचा कॉन्टॅक्ट नंबर नाहीत. मी तर शिर्के आणि सिडको या दोन्ही कंपन्यांना जबाबदार धरणारा व्यक्ती नाही, ते सर्वांच्या व्यक् यांच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, याला सर्वस्व जबाबदार सिडको आणि शिर्के आहे.
पण सर एक मिनिट एक मिनिट एक मिनिट या ठिकाणी पाहायला गेलं तर घटनास्थळी जी वस्तुस्थिती होती, आग लागल्यानंतर प्रथमतः दोन पनवेल महानगरपालिकेचा आणि एक सिडको प्रशासनाची अग्निशामक दलाकडून गाड्या पाठवण्यात आल्या.
कारण की तुमच्याकडे
ज्या अर्थी या गाड्या येत होत्या त्या अर्थी कुठेतरी प्रोटोकॉलमध्ये यांना माहिती मिळाली होती. म्हणजे तुम्ही जे म्हणताय की या गृहसंकुलमध्ये लागलेल्या आगीनंतर सिडकोला इथे यायला वेळ झाला, त्यांच्यावर ब्लेम करताय, यामध्ये कुठेतरी तारतम्य जुळत नाहीये.
मान्यच आहे साहेब, इथं पिण्याचं पाणी नाही तर सिडकोवरती ब्लेम करावंच लागेल. वरती एवढी मोठी आग लागली, पाणी कुठून जाणार? बरं जाणार तर जाणार, तुमचे अधिकारी कोण आहेत? शिर्के कंपनीला कॉन्ट्रॅक्ट आपण दिलेला आहे, बरोबर. फायरची इथे तुम्ही सबस्टेशन बसवलेले आहेत, पण वरती पाणी चढत नाही, बरोबर. ते वरती लॉक नाहीत, कसे ओपन करणार? कोणाला माहिती नाही आहेत, पूर्ण नियोजन नाही आहे तुमच्याकडं, आत्ताच्या घटनेमध्ये झालेलं आहेत.
आत्ताच्या घटनेमध्ये झालं ते.
म्हणून मला असं वाटत आहे शिर्के कंपनीने आणि सिडकोनी त्या व्यक्तीला त्वरित मदत करावी आणि त्यांच्या घरात जे काही काम झालेलं आहे ते त्यांना मदतीचा हात सिडको आणि शिर्केतर्फे देण्यात यावं, हे इथल्या रहिवाशांच्या सर्वांच्या साक्षीने मी तुम्हाला बाईटमध्ये सांगतो.
तर काय सांगाल, आज या ठिकाणी आग लागली, या मूलभूत सुविधा आहेत या तुम्हाला त्या देण्यात आलेल्या आहेत गृहसंकुलमधल्या लोकांना, त्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत का, ॲक्टिव्ह आहेत का त्या, तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली फायर सिस्टम जी आहे ती कालच आम्ही चेक केलं की ती फायर सिस्टमचं सगळं प्लग वगैरे बाहेर काढून ठेवलेलं आहे, ती बंदच आहे, त्याचा काही यूज नाही, फक्त दिखाव्याला केलेला आहे. फायर सिस्टम चालू पाहिजे, ऑन पाहिजे, प्लगमधून प्लग बंद आहेत सगळे, काही चालू नाही आहे.
हां,
त्यामुळं पुढं होणारी नु- नुकसान बघ- आधी यांचे चालूच नाही तर नुसतं लावून काय फायदा आहे त्याचा?
अगदी बरोबर.
ती सिस्टम चालू पाहिजे ना, चालू असेल तर दुसऱ्यांना ती मदत होईल त्यावेळेला, बंदच असेल तर या अनाई या वेळेला काय फायदा मग त्याचा सिस्टमचा? सिस्टम नुसत्या लावून ठेवल्यात पण त्या काय चालू नाहीत कुठल्याच.
सायलेन्सर वाजवला होता त्यांचा.
हे सिस्टम साहेब जीव गेल्याच्या नंतर कामाला उपयोगी येतात असं आमच्या निदर्शनात आलेलं आहे. सिडकोनी इथं कोणतीही सुविधा पूर्ण पुरवलेली नाही. सिडकोनी आमच्या सेक्टर चौतीस आणि छत्तीसच्या नागरिकांवरती सुरू पूर्वाती पूर्वीपासूनच अन्याय केलेला आहे. इथे ना रस्ता ना पाणी, आंघोळीला पाणी आहे तर ते आग लागली, विजायला कसं पाणी येणार? आणि सिस्टम त्यांनी पाईपलाईन केलेली आहेत, त्यांनी पाईपलाईन लावलेली आहे, तिथं पाण्याची व्यवस्था नाही आहे. आणि ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तुम्ही, आम्ही त्या कंपनीला धारेवर धरणार साहेब. आणि जर आमच्या माणसाला अन्याय जर न्याय मिळाला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन इथं पुकारणार म्हणजे पुकारणारच. याच्यातनी पक्षपात कोणताच नाही. रहिवाशांच्या सर्वांच्या साक्षीने आम्ही मोठं सिडकोवरती आंदोलन घेऊन जाणार. आज जर काही जीवितहानी झाली असती याची जबाबदारी कोणाची? सर्वांनी हातावरती गेली असते, आला मेला गेला.
अरे आम्ही लाखो करोड रुपये इथे घरातनी घेतलेले आहेत, घरं टाकलेले आहेत.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न, इतर गृहसंकुल सोसायटी आहेत त्यामध्ये सिक्युरिटी सिस्टम्स असतील, पाणी असेल, मेंटेनन्स असेल, अशा अनेक वेगवेगळ्या रजिस्ट्रेशनपासून वादापासून तयार झालेल्या या सगळ्या वादाला कुठेतरी वेगळीकडे अँगल भेटतोय आणि यात आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. तुम्हाला काय वाटतं, या गृहसंकुलांचं नियोजनावर प्रश्नचिन्ह उभं राहतंय का?
शंभर टक्के साहेब, बिलकुलच. आता बघितलं तुम्हीच, बाजूला एक आमच्या सोसायटी एक मारवा म्हणून त्यांच्यात सिक्युरिटी काढलेली आहेत, ते वाऱ्यावरच पडलेली सोसायटी आहेत. काही सोसायट्यांना तर आजपर्यंत रजिस्ट्रेशन झालेले नाही आहेत. सिडकोनी पूर्ण नियोजन यांना म्हणजे जनतेला सांगायला पाहिजे होते, ते सांगितलं नाही आहेत. अशी व्यवस्था, सिडकोचा कारभार एवढा ढिसाळ कारभार आहेत ना साहेब की गोरगरिबांना एकदम हे लुटणारीच संस्था मी तर बोलतो.
सर, एकीकडे पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत या घरांची सूट आणि वेगवेगळ्या पद्धतीने वाटप करण्यात आले, तुम्ही एक यातील घरधारक आहात, तुम्ही या सुविधांना सॅटिस्फॅक्शन आहात का?
बिलकुलच नाही. ढिसाळ कारोबार तर आहे ज्या घरांचा, निर एकदम निष्कृष्ट दर्जाचं काम पण आहे. पाण्याची व्यवस्था अजून पण नाही. सिडको घरावरती घरं बांधत आहेत, सत्तर हजार घरांचं इकडे काम चालू आहे अजून, पण इथे लोकांना पाणी नाही आहेत, पाणी नाही आहे तिथे सा आणि रस्ता तर नाहीच आहेत. इथं केमिकलचा वास तर सोडूनच द्या. म्हणजे कसं आहे साहेब माहिती आहे का की खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे, हे सिडकोची व्यवस्था झालेली आहे.
काय सांगा?
महत्त्वाचा विषय असा आहे माहिती आहे का की आपल्या इथे हा जी घरं दिली, मला वाटतं दोन हजार एकोणीसला सगळ्यांची घरं लागली, त्यावेळेस सर्वांना बत्तीस लाखाला एल आयची घरं देण्यात आली आणि काहीतरी एकोणीस लाखाला ई डब्ल्यू सी देण्यात आली.
हो, ई डब्ल्यू
ही जी घरं दिली सिडकोने, याला घरं लोकांना मिळण्यासाठी पाच वर्षाचा कालावधी लागला. पाच वर्षामध्ये लोकांनी पूर्ण पेमेंट सिडकोला दिलं आणि त्याच्यानंतर घराची वाट बघितली अठरा महिने, दीड वर्ष, म्हणजे दीड वर्ष लोकांचे पैसे सिडकोने वापरले आणि ते सिडकोने वापरले, त्याचा लोकांना काही बेनिफिट नाही. लोक इकडं भाडं भरतायत आणि इकडं हप्ते भरतायत. तर एवढा अन्याय होऊन कशी बशी घरं लोकांनी घेतली, ती घरं मिळाल्यानंतर आता इथं सिडकोकडून सुविधाच पुरत नाहीत ना लोकांना. रस्ता नव्हता, रस्त्यासाठी तीन ते चार वेळा आम्हाला सिडकोला निवेदन द्यावे लागले, तेव्हा कुठे रस्त्याचं डांबरीकरण केलं. आता दोन वेळा निवेदन दिले पाण्याचं, एक वेळा लोक आंदोलनाला गेलते, तीन चार वेळा फॉलोअप घेतला आहे, तरी इकडे पाण्याचा पुरवठा हा अत्यंत कमी प्रमाणात होतोय. एवढा असताना ह्या घराच्या पाच वर्षानंतर व्हॅल्युएशन काय आहे, तर याच्या समोर जी लॉटरी काढली ही बत्तीस लाखाचा जो एरिया आहे कार्पेट एरिया तीनशे बावीस, तो तिकडं पंचवीस लाखाला काढला. म्हणजे तीनशे बावीस कार्पेट एरिया बत्तीस लाखाला पाच वर्षापूर्वी घेतला आणि आता तीनशे बावीस कार्पेट एरिया पंचवीस लाखामध्ये, ते पण अडीच लाख सबसिडी कमी करून म्हणजे साडेबावीस लाखाला तो कार्पेट एरिया मिळतोय.
आले फसवणूक आहे.
तर ही अक्षरशः फसवणूक आहे.
याच्याबद्दल आवाज उठवणारच आहे. याच्याबद्दल कोर्टात केस पण चालू आहे.
सर, एकीकडे पाहायला गेलं तर अगदी महत्त्वाचा विषय आहे. या तळोजा नोडमध्ये आता विषय निघालेलेच आहेत, तर आपण चर्चा पण करूया. या ठिकाणी पाहायला गेलं तर अठरा ते वीस या शाळा आहेत, या ज्युनियर के जीच्या शाळा असतील, पूर्ण तळोजा नोडमध्ये आम्ही अभ्यास केला, त्यामध्ये इतर कितीतरी शाळा आहेत त्यांच्या ना शाळेवर मराठीची पाटी आहे, हा तर मुद्दा सोडूनच द्या, परंतु या अशा ठिकाणी वाईन शॉप असतील, बार असतील आणि परत पुन्हा आणखीन काही बिअर बार शॉप असतील, या सगळ्यांनी तीन तीन ठिकाणी उपस्थित आहेत. पण या ठिकाणी या सगळ्या नियोजनामध्ये कुठेतरी गफलत दिसते का की या विकसनशील शहराकडे जाताना हे मद्यधुंद अशा या ज्या शाखा ओपन केलेल्या आहेत आणि एकीकडे अठरा वीस शालेय शिक्षणाच्या शाखा आहेत, या सगळीकडे तुम्ही कसं पाहता?
आता कसं आहे माहिती आहे का, खारघर हे जवळपास आता विद्येचं माहेरघर बोललं जातं आणि माझ्या माहितीप्रमाणे तिकडे नो लिकर झोन आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर हे एक उत्कृष्ट त्यांचं पाऊल आहे, परंतु त्याच्याच एकदम बाजूलाच लागून असलेला हा तळोजा एरिया, इकडे कुठलेच बंधन नाही, इकडे तिकडे बारवर बार बनतायत, शाळेच्या बाजूला बार.
बरोबर.
तिथे आता मला वाटतं फेज टूमध्ये एका सोसायटीच्या तिकडे मी दोन दिवसापूर्वी गेलो होतो, शाळेच्या बाजूला बार आहेत आणि तिथूनच बाटल्या घेऊन लोक बसतायत, तर त्या मुलांवर काय संस्कार होणार?
अगदी, बरोबर, अगदी बरोबर.
तर याचा मला वाटतं सिडकोने आणि सरकारने विचार करायला पाहिजे. हा हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण ते लहान मुलांच्या बालमनावर किंवा मानसिकतेवर परिणाम घडण्याचा तो प्रकार आहे.
अगदी बरोबर. नक्कीच पाहायला गेलं तर नागरिकांच्या मनातील भीतीचं वातावरण आणि आता या सगळ्या गोष्टींकडे प्रशासनाने वेळीच दिलेल्या धावनंतर कुठेतरी जीवितहानी झाली नाही आहे, परंतु खरं तर नागरिकांच्या मनातला हा प्रश्न आहे की या ठिकाणी तळोजा नोडमध्ये अग्निशामक दल होणं तितकंच महत्त्वाचं आहे. वित्त बातम्या जाणून घेण्यासाठी Maharashtra News छत्तीस रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धेश शिंदे सोबत सुनील कातारे, रायगड टाइम्स.